न्यूज मराठी ग्राहकांच्या गर्दीचा उच्चांक निर्माण करणारा ठरला हा सेल रवींद्र महिला व युवतींची तुडुंब गर्दी साता जन्माचे खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत बघताय चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे मध्ये प्रचंड व्हरायटी सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना एक हजार रुपयांची जुला सेल चारशे ला जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री यासह असंख्य ऑफर्स ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा रवींद्र वस्त्र निकेतन रक्षाबंधन सेल रविवारी मात्र ग्राहकांच्या गर्दीचा उच्चांक निर्माण करणारा ठरलाय रविवारी साप्ताहिक सुट्टी असल्यानं अनेक महिला युवती व कुटुंबातील सदस्यांनी उपस्थिती दर्शवली होती सेलमुळे मोठ्या प्रमाणात कपड्यांची खरेदी यावेळी ग्राहकांनी केल्याचं दिसून आलं सेलमध्ये सुद्धा अत्यंत दर्जेदार व ग्राहकांना परवडतील असे कपडे उपलब्ध करून दिल्यानं ग्राहकांकडून समाधानाच्या प्रतिक्रिया उमटत होत्या ग्राहकांचा वाढता ओघ पाहून रवींद्र वस्त्र वतीनं स्टाफच्या संख्येमध्ये वाढ केली मोठ्या प्रमाणात सर्वत्र कपडे पाहायला मिळत असल्यानं ग्राहकी मुक्तपणे खरेदीचा आनंद घेत होते अत्यंत कमी किमतीत रक्षाबंधनासाठी ही सुवर्ण संधी असल्यानं ग्राहकांचा मोठा कल आज रविवारी रवींद्र वस्त्र निकेतनच्या शाखांमध्ये दिसून आला यावेळी अतिशय दर्जेदार वस्त्रे व रवींद्र वस्त्रनिकेतनने व्यवसायातून आपली विश्वासार्हता टिकवली असल्याचं ग्राहकांच्या प्रतिक्रियांमधून दिसून आहे आपल्या ग्राहकांना सोयीचे ठरावे यासाठी रवींद्र वस्त्रनिकेतनने तासगाव जयसिंगपूर सांगोला विटा तुंग जत शिरोळ सावळज कोळे पलूस संख कडेगाव कवटेमहाकाळ व कर्नाटकातील रायबाग तेलसंग शिरूर या ठिकाणी ग्राहकांच्या सोयीसाठी आपल्या शाखा सुरू केल्या सध्या या सर्व शाखांसहित सलगर येथील मुख्य शाखेमध्ये हा सेल सुरू आहे दिनांक नऊ ऑगस्ट पासून ते एकवीस ऑगस्ट पर्यंत लाडकी बहीण रक्षाबंधन सेल सुरूच राहणार असून आजचा सुट्टीचा रविवार हा सर्वाधिक गर्दीचा उच्चांक गाठणारा रविवार ठरला सर्वच ठिकाणी फ्रेश स्टॉक उपलब्ध असून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असं आव्हान रवींद्र वस्त्रनिकेतनच्या वतीने करण्यात आलं आहे रवींद्र वस्त्रनिकेतन हे खूप मोठं शॉप आहे सलगरीमधील तर आम्ही आहेरासाठी साड्या घेतलेल्या आहेत आणि आम्ही खूप आधीपासून येतोय म्हणजे आणि आता साठी इथे लाडकी बहीण सेल चालू आहे भरपूर व्हरायटी भेटते तुम्हाला सिल्कमध्ये दहा हजार ची साडी तुम्हाला चोवीसशे पंचवीसशेच्या रेंजमध्ये भेटते ऑफर आहेत भरपूर तुम्ही लाभ घ्यावा छान भेटतात आम्ही वर्षातून किमान एक चार वेळा तर येतोय प्रत्येक वेळा येतो इथं दरवर्षी येतो आहे मी जवळजवळ दहा वर्षापासूनचा इथला कस्टमर आहे संपूर्ण कुटुंबाची खरेदी लहान मुलं असो मोठ्यांचे असले स्त्रियांचे असले आमच्या असले जेंट्स कपडे तर उत्तमच मिळतात काय प्रॉब्लेम नाही आणि वर्षाला किमान एक लाख रुपये तर माझा तर खर्च होतो त्या दुकानामध्ये आणि अगदी चीप रेट आहेत आणि बंदी वगैरे सगळं मिळते म्हणजे समजा कपडे जरी पसंत नाही पडले तर आठ दिवसात आम्हाला बदलून द्यायची व्यवस्था आहे आणि अगदी एकदम चीप रेटमध्ये त्यामुळे आम्हाला दुकानाचा भरपूर फायदा होतो ते आहेत घ्या रक्षाबंधन सेलमुळे भरपूर सेल, सेल साड्यामध्ये तर भरपूर आहे बहिणींना वगैरे साड्या घ्यायच्या तर आम्ही इथूनच घेऊन जातोय सगळ्या आणि वार्षिक सगळी खरेदी आम्ही कपड्याची पूर्ण अंडरपॅन्ड बनवण्यापासून जे संपूर्ण मोठी खरेदी आमच्या लग्नाचा किंवा कुठल्या कार्यक्रम कार्यक्रमाचे सगळे आम्ही इथे करतो प्रपोद हां मी कोटे तालुका शिवाय जिल्हा कोल्हापूरचा आहे तुझ्या दुसऱ्या नाव आहे मी शेजारच्या मित्रांचा माझी गाडी आहे गाडी साठी आले आणि आता डिस्काउंट केलं जर चांगला आहे ह्या पिरियडला आणि कपडे म्हणजे व्हरायटी पण चांगले आहेत कपड्यांच्या मानाला किमते गोष्ट आहे परत आम्ही आणणार स्टार न्यूज मराठी चंद्रकांत जाधव पिटा आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेल आता सब्सक्राइब करा